अ, गेल्या अ, दोन दिवसापासून उपोषणाला बसतात, काय मागणी आहे तुमची?
आमचा साहेब एकशे त्रेचाळीस काय अं, कलम अंतर्गत आम्ही रस्ता मागितलेला आहे आणि तो द- त्याचा आदेश वीस दहा दोन हजार चोवीसला पारित झालेला आहे. आम्ही वारंवार त्यांच्याकडे जातो, त्यांना म- मागणी करतो. कधी कधी ते आम्हाला नोटीस सुद्धा करतात, परंतु रस्ता खुला करून देत नाही. आणि विशेष असं आहे की ज्या एकशे तेवीस अंतर्गत आम्ही रस्ता मागतो आणि तरी तहसीलदार अं, आमचे दिशाभूल करतात की त्याचं दुसऱ्याचं शेत आम्हाला पहिले मोजून पाहिजे असं सांगतात. कारण आदेशामध्ये सरळ लिहिलेलं आहे, कचाच्या पश्चिम बाजूने तो अं, पश्चिम दिशेला पासून अं, तुमचा रस्ता खुला करून द्यायचा म्हणून. परंतु हे अशी दिशाभूल करत आता खासदार साहेबाने खासदार साहेबांना सुद्धा खासदार साहेबांनी सुद्धा यांनी दिशाभूल केली. कारण विषय आम्हाला इथं चिखलीमध्ये आदेश झाला तर चिखली अपील कुठे होईल? एस डी साहेबाकडे होईल, कलेक्टर साहेबाकडे होईल. ते काय सांगतात, अपील नागपूरला हायकोर्टात झालेली आहे, हायकोर्टात त्याची अपील होतच नाही आणि त्याचा निकाल लागला म्हणतात. इतके सरळ सरळ दिशाभूल हे करतात.
आता काय परिस्थिती काय निर्माण झालेली आहे तुमची आता?
आता आमच्या सध्या पेरण्या झालेल्या नाही. पेरणे वाचून आम्ही सर्व पेरण्या खंडित झालेल्या आहे. आमच्या शेजारील पिकं जवळजवळ दोन फूट पिकं झाले आणि आम्ही आज ते पिकं पाहून सु- झोरून राहिलो. त्यामुळे तेच झोरल्यापेक्षा इथं कलेक्टर साहेबांच्या कार्यासमोर आम्हाला मारायचं आहे. एक एक तर त्यांनी आम्हाला रस्ता द्यावा किंवा आता आम्हाला तर असं वाटतं त्याला इच्छा मरणाचीच परवानगी द्यावी त्यांनी आम्हाला.